खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आणि विद्यापीठाच्या अधिकार मंडळाने काय यांना तुघलकी निर्णय घ्यावा लागला याचं खरं तर आश्चर्य त्या ठिकाणी करण्यासारखं आहे. विद्यापीठाने आज निर्णय घेतला की परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना जी मूळ उत्तरपत्रिका दिली जाते त्याच्यामध्ये पुरवण्या जर तुम्ही आता घेणार असाल तर इथून पुढे बंद झालं, इथून पुढे तुम्हाला पुरवण्या मिळणार नाही. मग परीक्षा फीस कशाला घेता? परीक्षा फीस कधी कमी केल्याचा विद्यापीठाकडून निर्णय किंवा सरकारकडून ऐकलंय का? बरं, त्याच्या पुढे जाऊन पन्नास मार्काची जर परीक्षा असेल तर त्यांना चोवीस पानी उत्तरपत्रिका आणि जर सत्तर ते शंभर मार्काची त्या ठिकाणी परीक्षा असेल तर त्यांना छत्तीस पानी उत्तरपत्रिका. आम्ही विद्यार्थी आहोत, एखाद्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फीस भरायची म्हणजे आम्ही परीक्षा फीस भरायची, आम्ही तुमचे सगळे नियम त्या ठिकाणी पूर्ण करायचे. सगळ्यात महत्वाचं, मोठी मोठी पुस्तकं, वेगळ्या वेगळ्या अवांतर अभ्यास, एखाद्या विषयाचा सखोल अभ्यास करून ज्यावेळेस आम्ही परीक्षा द्यायची त्यावेळेस आम्ही छत्तीस पानावरच आमचं अख्खं ज्ञान त्या ठिकाणी पाजळायचं का? म्हणजे बुद्धीचा कस लावायचाच नाही का? आमचा जर बुद्ध्यांक वाढणार असेल, वाढवला असेल किंवा जास्त वाचनानं तो अधिक प्रगल्भ होत असेल तर उलट विद्यापीठाने विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांच्या कलागुणांना किंवा त्यांच्या एकंदरीत बुद्धिमत्तेला पाठिंबा द्यायचा सोडून, त्यांच्या पाठीशी राहायचं सोडून म्हणे उत्तरपत्रिका त्या ठिकाणी पुरवण्या बांधल्यानंतर घाळ होतात. मग विद्यापीठ काय करतं? ज्यावेळेस आम्ही परीक्षा देतो, विद्यार्थी परीक्षा देतो, ज्यावेळेस उत्तरपत्रिका बांधून त्या ठिकाणी दिली जाते, पुरवणी बांधली जाते, जबाबदारी कुणाची आहे? विद्यापीठ काय सांगतं की विद्यार्थ्याचा पुरवणी बांधण्याचा वेळ जाईल. काय संबंध आहे? तीन तासामध्ये तिथं उत्तरपत्रिका लिहित असताना वेळ जायचा काय संबंध आहे? एका बाजूला पंधरा पंधरा मार्क्स, दहा दहा मार्क्स, पाच पाच मार्काचे प्रश्न असणार, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं उत्तरपत्रिकेचं स्ट्रक्चर प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून तयार केलेलं असतं आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला असे निर्णय घेता म्हणजे हा विद्यापीठांचा आणि विद्यापीठामध्ये बसलेले जे कोणी अधिकार मंडळ असेल, कुलगुरू असतील किंवा इतर कारभारी असतील, या सगळ्यांचा विद्यापीठांमधील विद्यार्थ्यांप्रती अत्यंत चुकीच्या पद्धतीने गैरसमज निर्माण केलेला आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठा अंतर्गत पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यांचा पसारा या विद्यापीठाच्या अंतर्गत येत असताना लाखो विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून शिक्षण घेतात, विद्यापीठाच्या अंतर्गत शिक्षण घेतात. पुणे जर विद्येचं माहेरघर म्हणत असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, याच पुण्यातून त्यांनी शिक्षणाची चळवळ उभी केली आणि त्याच सावित्रीबाई फुलेंच्या नावानं असलेल्या विद्यापीठामध्ये विद्यापीठात जाऊन गोंधळ घालण्यापेक्षा अभ्यास करून आपला बुद्धिमत्तेचा कस लावायचं हे विद्यार्थ्याचं ध्येय असताना जाणीवपूर्वक चुकीचा निर्णय विद्यापीठ घेत आहे. याचा एक विधी महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून विद्यापीठाच्या या निर्णयाचा सर्वप्रथम निषेध करतो. मित्रांनो, विद्या विद्यार्थ्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर महाविद्यालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिक्षक आपला कस लावून, वेगळे वेगळी उदाहरणं देऊन, वेगळे वेगळे केस लॉ शिकवून किंवा कुठल्याही क्षेत्रात असू द्या, सतराशे साठ अभ्यासक्रम घेतले जातात आणि त्याच्यामध्ये जर असा त्या ठिकाणी चुकीचा निर्णय घेणार असतील तर हे विद्यार्थी म्हणून किंवा एक चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्ही खपवून घेणार नाही. कुठे आहेत सिनेट सदस्य? काय करतात कुलगुरू? का आम्ही राज्यपालांना जाऊन भेटायचं? जर विद्यापीठातल्या लोकांना विद्यार्थ्यांचं हित लक्षात येत नाही आणि पुरवणे सांभाळता येत नाही, एक नाही दोनदा गाठ मारा. लहानपणापासून आम्ही बघत आलोय, अत्यंत क्वालिटीचे दोरे वापरले जातात. बर, तुम्ही उत्तरपत्रिका विद्यार्थ्याकडून परीक्षेचा कालावधी वेळ संपल्यानंतर जी ताब्यात घेता त्यावेळेस मूळ उत्तरपत्रिकेला आणि पुरवणीला स्टेपलर मारा, काय करायचं ते करा, पण आमच्या लिखाणाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणं आम्हाला कदापिही आम्ही सहन करणार नाही, मान्य करणार नाही आणि खपवून सुद्धा घेणार नाही. सगळ्यात महत्वाचं, विद्यापीठाचा कारभार जो सध्या चाललाय तो राम भरोसे चाललाय. विद्यापीठामध्ये कुलगुरूंच्याच कदाचित मनात असावं की विद्यार्थ्यांनी या निर्णयाच्या विरोधात त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं, विद्यापीठामध्ये आंदोलन करावे. पण आम्ही संवैधानिक मार्गाने महाराष्ट्र शासन असेल, माननीय महामहिम राज्यपाल महोदय असतील, कुलगुरू महोदय असतील आणि तमाम विद्यार्थ्यांनी अतिहुशार निवडून दिलेले सिनेट सदस्य असतील, या सगळ्यांना भेटून प्रत्यक्ष निवेदन सुद्धा वेळ पडली तर आम्ही देणार आहोत.
परंतु विद्यार्थ्यावर होणारा अन्याय आम्ही कदापिही सहन करणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्यानं तीन तासाचं नियोजन केलेलं असतं. तीन तासामध्ये त्यांनी उत्तरपत्रिका ही जास्तीत जास्त उत्तर लिहून त्या प्रश्नाला न्याय द्यायचा असतो. प्रश्नाला न्याय देत असताना, समर्पक उत्तर देत असताना वेगळी वेगळी उदाहरणं दिली जातात. मग दररोज त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात जायचं, त्या ठिकाणी शिक्षकांकडून ज्ञान त्या ठिकाणी संपादित करायचं. मग काय आम्ही तिथं कॉपी करून उत्तरपत्रिका लिहायची काय? अजिबात हे खपवून घेतलं जाणार नाही आणि खपवून घेण्यासाठी किंवा सहन करण्यासाठी आमचा जन्म सुद्धा झालेला नाही. विद्यार्थी म्हणून प्रत्येक पालकाचा आणि विद्यार्थ्याचा हक्क अधिकार आहे. प्रत्येक विद्यार्थी स्वतःची उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका किंवा इतर एकंदरीत परीक्षा फीस भरतो कशासाठी? परीक्षा फीस मधून तुम्ही सगळं वसूल करताना मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की उत्तरपत्रिका मध्येच पुरवणी घेतल्यानंतर अर्धी पुरवणी लिहिल्यानंतर अर्धी शिल्लक राहते? आणि तसंही मूळ उत्तरपत्रिका ज्यावेळेस छत्तीस पानाची असो किंवा अजून बत्तीस पानाची असो, नंतरच्या पुरवण्या ह्या कमी पानाच्याच असतात. ती त्या विद्यार्थ्याची जबाबदारी आहे. पण विद्यापीठ आणि विद्यापीठातले कारभारी जाणीवपूर्वक विद्यापीठाला कदाचित बदनामच करायचा आहे, चुकीच्या पद्धतीनंच निर्णय घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांवर होणारा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं बुद्धिमत्तेवरचा आघात मात्र विद्यार्थी खपवून घेणार नाही. आम्ही कायद्याचे विद्यार्थी आहोत, संवैधानिक मार्गाने पाठपुरावा करू, पत्रव्यवहार करू, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटू, माननीय राज्यपाल महोदयांना भेटू, माननीय कुलगुरूंना भेटू, परंतु आम्ही आम्हाला पुरवणी आमच्या हक्काची आहे. आम्हाला जास्तीत जास्त लिहिण्याचा अधिकार आहे. जे कोणी आमचे पेपर तपासणार आहेत त्यांच्या मनात खोट असेल म्हणून ते कदाचित उत्तरपत्रिकेमध्ये काय गफळा करत असतील, आम्हाला त्याची गरज नाही. आम्ही उदाहरणं वाचतोच ना, ऑनलाईन परीक्षा घेता किंवा वेगळ्या वेगळ्या तलाठी असेल किंवा अजून वेगळ्या वेगळ्या परीक्षा असतील त्याच्यात घोटाळे करता आणि ह्याच्यात मध्ये तुम्ही तकलादू कारण सांगता, सहन करणार नाही. पुरवण्या विद्यार्थ्यांना मिळाल्या पाहिजेत आणि यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या तिन्ही जिल्ह्यामध्ये सगळ्या महाविद्यालयांमध्ये आणि सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही स्वतः व्यक्तिशः पोहोचू, सगळ्यांमध्ये चर्चा करून या विरोधात आम्ही जनआंदोलन किंवा या विरोधात आम्ही आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Santosh Shinde, Sambhaji Brigade, Maharashtra.